आम्ही सचिन थिटे, द्रविडा स्कूल वाई शिकतो, 9वी.
ओके.
हा क्लास खरंच खूप छान होता. तुम्ही ज्या कन्सेप्ट सांगितल्या त्याप्रमाणे म्हणजे गणित सोडवायला सोपं जातंय. आधी अगोदर अवघड जात होतं, आता फार सोपं जातंय गणित.
ओके अमेय, एन्जॉय केलं संपूर्ण 20 आवर्स?
हो. हो सर.
सर, माझं नाव आर्या नलावडे आहे. मी न्यू इंग्लिश स्कूल सातारा या स्कूलमधून बोलत आहे.
बर, कसं वाटलं आर्या संपूर्ण 20 आवर्स?
खूप छान वाटलं. तुम्ही जे शीट्स दिल्या होत्या त्यामुळे माझं खूप प्रॅक्टिस झालंय आणि मला परत एकदा रिव्हिजन झाली म्हणजे फर्स्ट सेमिस्टरची, जेणेकरून मला 10वीत परत कधी अडचण येणार नाही असं मला वाटतंय.
ओके, एन्जॉय केलंस?
हो, खूप केलं सर.
ओके, काय डाऊट वगैरे काही?
नाही sir.
Okay, thank you Arya.
Sir, माझे नाव नमेश विजय देशमुख आहे. मी आता इयत्ता 9वीत सरस्वती विद्यालय कोरेगाव या शाळेतून शिकत आहे. तुम्ही ज्या सर कन्सेप्ट शिकवल्या त्या खूप सायंटिफिक पद्धतीने शिकवल्या आणि त्या मला खूप समजल्या आणि ते माझे ज्या सिली मिस्टेक होत होत्या आतापर्यंतच्या त्या कॅल्क्युलेशन करून करून खूप म्हणजे आता परफेक्ट झालेले आहेत सर.
जी. क्या बात है. नमेश, एन्जॉय केलंय हा कोर्स?
हा सर, खूप एन्जॉय केले. तर पुन्हा एकदा तुमचे मला खूप चांगले शिकवण्याबद्दल मी खूप तुमचे आभारी आहे.
Thank you, thank you Namish.